राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज जयंती आणि दसऱ्याच्या दिवशी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद सदस्य Samir Subhash Vartak यांच्या नेतृत्वाखाली वाघोली येथील जिल्हा परिषद शाळेसमोर रस्त्यावरील खड्ड्यामुळे त्रस्त व संतप्त नागरिकांच्या माध्यमातून सुमारे एक तास वसई निर्मळ आगाशी रस्ता रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून रोखून धरला होता. नालासोपारा पोलीस ठाण्याचा मोठा पोलीस बंदोबस्त होता. ज्येष्ठ नागरिक सालू कचार व बसिन कॅथोलिक बँकेचे माजी महाव्यवस्थापक सिल्वेस्टर लोपिस यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना पुष्पहार अर्पण करून आंदोलनास सुरुवात झाली. आंदोलनस्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय यादव आणि वसई विरार शहर महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता सुरेंद्र ठाकरे यांनी उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य करून त्वरित कामाला सुरुवात करण्यासंदर्भात पत्रही दिले. यावेळी समीर वर्तक, वाघोलीचे माजी सरपंच टोनी डाबरे, उपसरपंच सुनील डाबरे, सामाजिक कार्यकर्ते शशी सोनावणे, आदिवासी एकता परिषदेचे पालघर जिल्हाध्यक्ष दत्ता सांबरे, साधना पतपेढीचे संचालक कायन फर्नांडिस, काँग्रेसचे रवी भूषण यांनी मार्गदर्शन केले. तसेच बसीन कॅथोलिक बँकेचे संचालक एव्हरेस्ट डाबरे यांनी आभार मानले. राष्ट्रगीताने आंदोलनाची सांगता झाली. या आंदोलनात संपूर्ण वसई तालुक्यातून असंख्य सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते.
ओके. अ, सर्व उपस्थितांना मी पुन्हा एकदा आभार मानतो, परंतु आपली लढाई ही चालूच ठेवायची आहे, कारण आपण या रस्त्याने प्रवास करतो. आपल्याला कल्पना आहे की हा संपूर्ण रस्ता आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कारण कुठेतरी आपण जर का झोपून राहिलो तर रस्ता खराब होतो आणि ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची हात मिळवणी होते आणि ते आपले आपल्या खिशातले पैसे खाऊन पळून जातात. त्यामुळे हा रस्ता तर व्यवस्थित करायचाच आहे, परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे महानगरपालिकेच्या मार्फत पाईपलाईनसाठी खणलेले रस्ते पूर्णपणे व्यवस्थित होत नाहीत. त्याचप्रमाणे नुकसान झालेल्या लोकांना नुकसान भरपाई मिळत नाही आणि ठेकेदारावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत आंदोलन चालू राहणार. पुढचं आंदोलन लवकरच घोषित केलं जाईल.
अ, इथे इथे अ, इथे इथे रजेच्या दिवशी, गांधीजीच्या दिवशी, गांधी जयंतीच्या दिवशी आणि दसऱ्याच्या दिवशी आपला सुट्टीचा दिवस असून देखील या आंदोलनात.